Hi friend, Sanghamitra art and क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी खूप सुरेख आणि सुंदर अशी Moti Jewellery Design तुमच्यासाठी घेऊन आलेली. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे झुमके एअरिंग आहेत. झुमके एअरिंग खूप सुंदर असे झुमके एअरिंग आहेत. एकशे ऐंशी रुपये याची प्राईज आहे. आणि मोती मंगळसूत्र, मोती मंगळसूत्र आणि या मोती मंगळसूत्राची किंमत आहे, फॅन्सी मंगळसूत्र आहे, याची चारशे रुपये फ्री शिपिंग किंमत आहे. आणि चौकोर नेकलेस डिझाईन, चौकोर नेकलेस डिझाईन एक चारशे ऐंशी रुपये याची किंमत आहे. आणि खूप सुरेख असे मोती चौकोर नेकलेस डिझाईन आहेत आणि विथ एअरिंग आणि नथ डिझाईन आहे. खूप सुरेख असे चौकोर डिझाईन आहे. तुम्ही नक्की बघा हा व्हिडिओ पूर्ण आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि विशेष म्हणजे मी या चॅनलवर ज्वेलरी डिझाईनपासून तर शिलाई, स्टिचिंग, कटिंग हे सर्व टाकत असते. तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. मी इथे ब्लाऊजची डिझाईन, कटिंग हे सुद्धा टाकत असते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडले तर जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.